शासनाकडून कामगारांना मोफत देण्यात येणाऱ्या साहित्याचा सोलापुरात काळाबाजार होत असल्याचं कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या निदर्शनात आणून देताच त्यांनी या प्रकरणी गंभीर दखल घेत संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची ग्वाही दिली. याशिवाय अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचं आश्वासनही दिलं.
भाजपचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यातील बांधकाम क्षेत्रातील कामगारांना तसंच महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदी असणाऱ्या मजुरांना शासनाच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यातील कामगारांना बांधकाम साहित्य तसंच गृहोपयोगी वस्तूंचं मोफत वाटप करण्याचे आदेश आहेत. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना देखील हे साहित्य देण्यात येत आहे. याची जबाबदारी सोलापुरातील सूरज बोरामणीकर, वैभव रगबले यांच्यावर देण्यात आल्याचं कामगार संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलं. मात्र कामगारांना हे साहित्य वाटप करत असताना या लोकांनी शासनाचे सर्व नियम आणि अटी बासनात गुंडाळून मनमानी पद्धतीनं साहित्याचं वाटप करून कामगार मंत्री सुरेश खाडे आणि शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. कारण कामगारांना साहित्याचे किट मोफत देण्याऐवजी एजंटामार्फत कामगारांकडून 1000 ते 1500 रुपये घेऊन कुपन दिलं जातं आणि त्यानंतर साहित्याचे किट दिले जातात. यामुळं इथं एजंटामार्फत खाबुगिरीला ऊत आला असून गेल्या काही दिवसांपासून महिला तसंच पुरुष कामगारांची अक्षरशः लुटमार सुरू असल्याचं इन सोलापूर न्यूज चॅनलनं वृत्त प्रक्षेपित केलं होतं. याबाबत इन सोलापूर न्यूज चॅनलनं कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्याशी थेट फोनद्वारे संपर्क साधून सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना शासनाकडून मोफत देण्यात येणाऱ्या साहित्याचा काळाबाजार होत असल्याचं कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या निदर्शनास आणून दिलं असता त्यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेतली असून असा प्रकार सोलापुरात सुरू असेल तर तुम्ही आम्हाला पुरावे द्या, मी जो कोणी वितरक असेल त्या संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करतो. याशिवाय जे अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असतील त्या अधिकाऱ्यांवरही निलंबनाची कारवाई करू असं आश्वासनही त्यांनी दिलं.
हॅलो.
हां, बोला.
खाडे साहेब.
बोलतोय.
नमस्कार साहेब, मी समाधान वाघमोडे बोलतो सोलापूरहून, पत्रकार.
बोला.
हां, काय नाही, ते सोलापूरमध्ये सर आपले ते बांधकाम कामगारांना भांड्याचं किट वाटप होतं ना. हां, मग ते काय झालंय, शासनाकडून मोफत दिलं जाते कामगारांना, पण इथं जे ज्यांच्या मार्फत वाटप होत आहे ते लोकांकडनं पैसे घेतात.
मी कसा विश्वास ठेवायचा आता?
हा, कुठला?
प्रूफ टाका मला, फोर्साव टाका, मी फौजदारी करतो त्याच्यावर. कोण पैसे घेतो त्याच्यावर ना तो अधिकारी सस्पेंड करून टाकतो. मला प्रूफ सर द्या, बातम्या नाही पाहिजे मला, प्रूफ द्या.
प्रूफच देतो तुम्हाला. त्याच्या लोकांमध्ये बोललेले आहेत, आमच्याकडून पैसे घेतले त्यांनी पैसे.
प्रूफ द्या, प्रूफ पाठवा, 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 पाठवा. त्यांनी बोललेले पैसे घ्या, कोणी पैसे घेतले त्याचं नाव पाहिजे, ती बातमी पाहिजे मला.
हो हो, तुम्हाला टाकतो सर.
मी कारवाई करू, मी इन्क्वायरी करतो त्याची लगेच.
दरम्यान सोलापूरपासून सुमारे 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या मुळेगाव तांडा येथील गोदामामधून बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचे किट दिले जातात. त्यामुळं संपूर्ण जिल्हाभरातून बांधकाम कामगार साहित्य घेण्यासाठी येतात. यामुळं इथं महिला तसंच पुरुष कामगारांची मोठी गर्दी तसंच लांबच्या लांब रांगा दिसतात. इथं लांबून आलेल्या महिलांना दिवसभर उन्हातान्हात साहित्यासाठी रांगेत उभं राहूनही महिलांना साहित्य मिळत नसल्याचं येथील महिलांनी सांगितलं.
1000 रुपये दिलं सर, 1000. हां हो, मग अजून मोफत आहे तरी बी घेतलं ना सर आमच्याकडनं. मग इथं येऊन टोकन घ्या म्हटलं तर आम्हाला काम सोडून येत नाही, होत नाही. त्याच्यामुळे आम्ही 1000 रुपये देऊन टोकन घेतला.
मी 1000 रुपये दिला.
पण तेवढं देऊन बी आज तारीख तर
ನಾಲ್ಕು ನಾಲ್ಕು ಸಾರಿ ತಿರುಗಿ ಹೋಗ್ಬೇಕು ಬರ್ಬೇಕು. ಹೊಳ್ಳಿ ಶನಿವಾರ ಪರತ್ ಹಾಕ್ತಾರ.
20 तारखे तारीख दिली ती आम्हाला. मग आता म्हणते त्याने 4 दिवसांना गुरुवारी या म्हणतात त्याने. हां, आणि त्या दिवशी काय झालं माहिती आहे का, बुधवारी आमचं टोकन वाटप असतं तेव्हा. आणि बुधवारी कसं माहिती आहे का, सरळ नंबर लावून एकदा पुढनं ते, एकदा मागणं ते, एकदा मधनं ते, सरळ आम्ही पहाटे 4 वाजता आलो तेव्हा. टोकनला कुठं 1000 रुपये दे, कुठं 800 रुपये दे म्हणाल त्याने टोकनला.
काय तर दिलं 1500 गेलं.
1500 दिलं.
हां,
इथं सगळा 2 नंबर चालतोय.
कुपन देतात, कुपन दिल्यानंतर त्यांनी 1500, 2000, 3000 मागतात. तरी लांब लांब लांबची लोक येतात, त्यांना काय मिळू शकत नाही. भांडी वगैरे काय पेट्या वगैरे असं काय दलाल, हां, तारखा बदलून टाकतात. आणि जी दलाल लोक आहेत.
माझं 1500 रुपये आणि कुपनला 1000 रुपये, 2500 रुपये गेले सर टोटल. हां, मोहोळपासून 20 किलोमीटरनं. आणि ह्यांचं नियोजन नाही काय, पैसे देऊन पण 2-2 3-3 हेलपाट लावते ती. सगळा भ्रष्टाचार आहे ह्याच्यात, काय सुद्धा नाही ह्याच्यात. आणि गोरगरीब आम्ही रोजगार काम करून खाणारी माणसं, आमची लेकरं बाळं घरी ठेवून आम्ही निघून येतो इकडं आहो. आणि आमचं कामगार काम पण बुडतंय, काम पण बुडतंय आमचं. नवरा बायकोचं काम बुडून पण आम्हाला परत ह्याचा लाभ मिळत नाही. मोफत आहे कसं, ही सगळी सरसकटच लोक द्यायला लागली, तर ह्याचं बघून त्यानं, त्याचं बघून ह्याचं, होय मोफत आहे, रुपयात आहे म्हणजे ती कुपन. आणि मग रुपयावाल्याला देतच नाहीत ना, माघारी लावती 2-2 महिने. मग असं जरी असं पैसे देऊन पण आमचा उपयोग होई नाही. न पैसे देतात तर काय मिळणार आहे आम्हाला? नवा नाही पैसे देऊन तर मिळणारच नाही, पैसे देऊन मिळणार नाही आम्हाला.
बांधकाम क्षेत्रातील कामगारांना तसंच महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदी असणाऱ्या मजुरांनाच बांधकाम साहित्य तसंच गृहोपयोगी वस्तूंचं मोफत वाटप करण्याचे आदेश असताना मूळ नोंदणीकृत कामगार बाजूलाच राहिला आहे. उलट बनावट व्यक्तीला उभं करून कामगारांच्या साहित्याची अक्षरशः लूटमार केली जाते. याशिवाय कामगारांनाही इथं लुटलं जात आहे.
ही बाब सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांच्या निदर्शनास अनेकांनी आणून दिली. मात्र त्यांनीही या गोष्टीकडे दुर्लक्ष करून बांधकाम साहित्यात काळाबाजार करणाऱ्या संबंधित व्यक्तीनंच एक प्रकारे पाठराखणच केली असल्याचं दिसून येतं. यामुळं त्यांच्या कारभाराबाबतही प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. दरम्यान बांधकाम मजुरांना सुरक्षेसाठी हेल्मेट, हँडग्लोव्ज, गमबूट, जॅकेट याशिवाय 30 प्रकारच्या भांड्यांचे किट आदी गृहोपयोगी वस्तूंचे किट शासनाकडून मोफत दिले जातात. सोलापुरात मात्र कामगारांच्या साहित्याचा गोरख धंदाच मांडल्याचं दिसून येतं. वास्तविक पाहता शासनानं कामगारांच्या सोयीसाठी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी साहित्य वाटपाचं नियोजन करणं आवश्यक होतं. संपूर्ण जिल्ह्याचं एकाच ठिकाणी वितरण ठेवल्यानं एजंटगिरी वाढून खाबुगिरीला इथं ऊत आला आहे. यामुळं आता थेट कामगार मंत्री सुरेश खाडे यांनीच याची गंभीर दखल घेतली असून शासनाची फसवणूक तसंच कामगारांची लूटमार करणारे संबंधित वितरक तसंच एजंट यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची ग्वाही कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी दिली आहे. याशिवाय जे कोणी अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांवरही निलंबनाची कारवाई करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे.